या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी आता योजनेमध्ये खुशखबर आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे काय आहे, तर सर्वांना मोठी उत्सुकता लागलेली आहे. तर या संदर्भात आता मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणत आहे, सॉरी एकनाथ शिंदे साहेब काय म्हणत आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे विरोधकांकडून खूप टीका होत आहे की यो-, लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु ही योजना बंद होणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. तर बघा काय माहिती आलेली आहे, संपूर्ण जी अपडेट आहे, संपूर्ण जी माहिती आहे, न्यूज आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता पुढे तर विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करू, आमची नियत साफ आहे, हे सरकार देना देना बँक आहे, घेना बँक नाही. निवडणूक झाल्यानंतर डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. बघा, ते रत्नागिरीमध्ये, अ, बोलत असताना बघा त्यांनी एका भाषणामध्ये हे, अ, वक्तव्य त्यांनी सादर केलेले आहे. त्यामुळे आम्ही देणार आहोत, घेणारे नाहीत. तर एकनाथ शिंदे साहेबांनी ही मोठी घोषणा केलेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच बघा ताईंना, पुढे जुलैपासून महिलांना बँक खात्यामध्ये या योजनेअंतर्गत पैसे येण्यास उत्सुक सुरुवात झालेली आहे. निवडणूक आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन्ही महिन्यांचे ॲडव्हान्स पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. मात्र आता सर्वांचीच प्रतीक्षा आहे ती म्हणजे डिसेंबरचा हप्त्या हप्ता कधी मिळणार. बघा, डिसेंबरचा तुमचा हप्ता आहे तो लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, जसं वीस नोव्हेंबरला मतदान आहे, तेवीस नोव्हेंबरला निकाल आहे आणि जसं दोन चार दिवसामध्ये सरकार नवीन सरकार स्थापन होणार आहे, तसं तुमच्या खात्यामध्ये बघा लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे डिसेंबरचा हप्ता, तर तो तुम्हाला एकवीसशे रुपये जमा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तर बघू शकता की लाडक्या बहिणींना आतापर्यंत पाच पाच सहा सहा हप्ते जमा झालेले आहे तुम आणि तुमचा जो सहावा आणि सातवा हप्ता आहे डिसेंबरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आता बघा की लाडकी बहीण योजनेसंदर्भात अगोदर तुम्हाला पंधराशे रुपये मिळायचे, बघा तुम्हाला पंधराशे मिळायचे, त्यात सहाशे रुपये वाढ करून आता तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे रुपये तुम्हाला हे बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, तसेच जे दुसरे सरकार आहे, महायुती सरकार आहे, महाआघाडी सरकार आहे, तर हे दोन्ही सरकारांमध्ये खूप जोरदार कॉम्पिटिशन चालू झालेले आहे. ते म्हणताय की आम्ही महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना बघा तीन हजार रुपये तीन हजार रुपये आम्ही देणार आहोत. बघा, तीन हजार रुपये महिन्याला आम्ही देणार आणि हे म्हणते की आम्ही एकवीसशे देणार. तर बघू शकता तुम्ही आता की लाडकी बहीण योजने अंतर्गत किती जोरदार घोषणा चालू आहे. आणि बघा जे आहे आता उद्धव ठाकरे यांचे सरकार जे आहे ते म्हणत आहे की आम्ही जे आहे ते <coughs> शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार, बघा कर्जमाफी करणार असं पण ते म्हणत आहे की जे आता युवा युवा वर्ग आहे त्यांच्यासाठी आम्ही पंचवीस हजारपेक्षा पोलीस भरती करणार, पंचवीस हजार पोलीस भरती करणार. तसेच बघा की महागाई आम्ही जे महागाई आहे ते आम्ही कमी करणार. ठीक आहे. अजून आम्ही जे सोयाबीन भाव आहे, सोयाबीनला जो भाव आहे तो आम्ही सहा हजार रुपये करणार, असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, वचननाम्यामध्ये त्यांनी या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ताय त्यामुळे ताईंनो आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला, व्हिडिओला थोडा पण अनस्किप नका करा. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अशी माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती, लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्वात जास्त फेमस झालेली बघा, आतापर्यंत तुम्हाला दोन कोटी पस्तीस लाख महिलांना हा लाभ मिळालेला आहे, दोन कोटी चाळीस लाख महिला लाभ मिळालेला आहे. त्यामुळे सर्व ताईंना हा जास्तीत जास्त लाभ मिळावा तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून ही मोठ्या घोषणा केल्या केल्या जात आहेत. बघा, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता साहेबांकडून खूप मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. तसेच महिलांसाठी बघा एस टी जी आहे, एस टी बस प्रवास, तुमचा जो बस प्रवास आहे तो मोफत होणार आहे. बघा, म्हणजे त्यांना अगोदर बघा एकशे दहा रुपये लागत होते, तर आता त्यांना कमी भाडा लागणार आहे, पंचावन्न, म्हणजे असे अर्ध तुमचं जे भाडं आहे ते होणार आहे. असं जे आता महिलांसाठी बघा शिक्षणामध्ये त्यांना शिष्यवृत्ती वगैरे जे आहेत ते आम्ही देणार आहोत. अशा भरपूर काही वचननाम्यामध्ये त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी, महिलांसाठी हे सरकार खूप मोठे फायदेशीर ठरत आहे आणि त्यांना खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहे. दुसरीकडे बघा अशा भरपूर योजना ज्या आहेत तर त्या बघू शकता, या ज्या योजना आहेत या योजना राबवत आहे महाराष्ट्र शासन, राबवत आहे सरकार राबवत आहे. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण महाराष्ट्रातील सर्वात नंबर वनवर चालणारी योजना आहे लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत भरपूर काही योजना आलेल्या आहेत, परंतु लाडकी बहीण योजना ज्या आहेत तर बघा महिलांसाठी कोणकोणत्या योजना आलेल्या आले आलेल्या आहेत आपण बघूया. बघा, आता उज्ज्वला योजना आहे, बघा उज्ज्वला योजना, ठीक आहे. दोन नंबरला तुम्हाला सांगतो लखपती दीदी योजना आहे, लखपती दीदी योजना. अजून तुमची बघा अन्नपूर्णा योजना आहे, अन्नपूर्णा योजना. तुमच्या बचत गटासाठी योजना आहे, महिलांसाठी बचत गटासाठी या योजना आहेत. तर अशा भरपूर काही महिलांसाठी फायदेशीर योजना महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या आहेत. लखपती दीदी योजना आहे, भरपूर योजना आहेत. आता अजून सक्षम ब भगिनी योजना आहे, सक्षम भगिनी योजना आहे. या योजना ज्या आहेत महिलांना सक्षमीकरणासाठी सक्षमीकरणासाठी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी या योजना त्यांच्यासाठी राबवल्या जात आहेत. त्यामुळे बघू शकता की तुम्ही महाराष्ट्र शासनाकडून अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण निर्णय होत असतात. सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर ए टू झेड मिळत असते. त्यामुळे ताईंना तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्वात जास्त नंबर एकला चालणारी योजना आहे लाडकी बहीण योजना. तर आता बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर महिलांना लाभ मिळालेला आहे आणि एक नंबर ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत ज्या गरजू महिला आहेत, गरजू महिलांना खूप गरीब महिलांसाठी खूप फायदेशीर ही योजना आहे आणि त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर बघू शकता की आता वीस नोव्हेंबरला तुमचं मतदान आहे आणि तेवीस नोव्हेंबरला तुमचा निकाल आहे. या योजनेअंतर्गत बहुतेक महिलांना चांगल्या पद्धतीने लाभ मिळालेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेब जे आहेत तर त्यांच्याकडून खूप मोठे घोषणा पण झालेल्या आहेत आणि लाडक्या बहिणींना अजून ते डिसेंबरचा हप्ता जो आहे तो तुमचा वाढीव पण मिळणार आहे आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला शंभर टक्के हे हा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला हे मिळणार आहे. त्यामुळे मतदान झाल्यानंतर लगेच तुम्हाला हे पैसे आम्ही देणार आहोत. जे विरोधक आहेत ते टीका करत आहेत, जे त्यांच्यावर हे करत आहेत त्यांना आम्ही लाडक्या बहीणच त्यांना त्यांचं प्रश्नांचं उत्तर देणार आहेत असे पण ते म्हटलेले आहेत बघा. त्यामुळे लाडकी बहीण योजना सर्वात जास्त योजना फेमस झालेली आहे. आणि बघा ताईंना तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.